पण त्याला कोणी मालकांजवळ घेतलं नसल्यामुळे त्याला उमेदवार नव्हतं, आता उभा केलेला आहे ते उमेदवार दुसरीकडे.
हं.
आमच्या ते एक आहे त्याचा, ती तर ती सगळं एकदम भामटा आहे. ती उमेदवार जी आहे ती अं, आमच्या विरोधात भामटा आहे, लबाड बोलते या.
बर. हं. नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शक हो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक उमेदवारापर्यंत जाऊन त्यांची मतं आणि त्यांच्या विकासाचं विजन जाणून घेण्याचा सातत्य सातत्यानं सह्याद्री न्यूजच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आज अ, उंबरे गणाचे उमेदवार अ, माणिक आबा माने आहेत. त्यांच्याशी आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्या अ, या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जात आहेत. आबा, तुमचं सह्याद्री न्यूज मध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगून चालू करा.
माणिक विशंभर माने.
बर.
मी उंबरे पंचायत समिती गणातून उभा आहे भाजपतर्फे कमळावर.
बर. आ- बर. आबा, अ, पहिल्यांदा हे जाणून घ्यायला आवडेल की राजकारणाची सुरुवात कशी झाली, आवड कशी निर्माण झाली आणि कुठून सुरुवात केली?
मी दोन हजार माझं पहिलं दोन हजारला किराणा दुकान होतं गावात.
गावात.
त्या किराणा दुकानापासून माझी माणसाची येणे जाणे चालू झालं.
हां.
त्यात परत दोन हजार पाचला मी सरपंच झालो, बिनविरोध सरपंच झालो दोन हजार पाचला.
बिनविरोध. हां.
परत दोन हजार चौदाला बी मालकाने परत अजून मला संधी दिली सरपंच पदाची. दोन हजार पंधराला पण चौदाला पण मी सरपंच झालो परत.
बर.
त्यामुळे मग इथल्या लोकांनी सांगितलं, बाबा तू आता तालुक्याच्या राजकारणात जा.
हं.
आमच्या उमरा सर, करुळ, कानापुरी, सांगवी, बाजलकोट, परत अं, पिहे, नांदुरी ही लोक म्हणली बाबा तू आता तालुक्याच्या राजकारणात जावा, तुमचं काम चांगलं आहे.
हं. हं. बर.
त्यामुळे लोकांनी सांगितल्यावर मी परत मालकाकडे गेलो.
बर.
ते मालकाला मी म्हणलं बाबा अशी अशी लोक येते ती. मालक म्हणलं माझ्याकडे बी आलती लोक, मग काय तुला काय काम करायचं आहे काय?
हं.
होय म्हणलं मला करायचं आहे मालक, आवड आहे त्याची राजकारणाची.
बर.
तर मालक म्हणलं चालते ठीक आहे, लोक काय म्हणते ती बघतो, मग परत तुला सांगतो काय आहे ते.
हं. हं.
परत एक आठ दिवसात निरोप आला मालकाचा, तू काय नाही बिंदास आहे, तुझं मी सगळं बघितलंय, तुझं काम चांगलं आहे, तर पंचायत समिती तयार, पंचायत समिती उमरेगणातून तू तयार राहा, तयारी कर, असं मालकाने मला आदेश दिला.
हं. बर. बर. ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही गावात बिनविरोध म्हणून अ, निवडून आला, सरपंच झाला, त्यावेळेस कशा पद्धतीने विकास कामं गावात राबवली, काय अडचणी आल्या, कसं मात केलं त्याच्यावर?
गावात गावात बिनविरोध झाल्यावर सरपंच पहिलं काम केलं मुस्लिमाचं मशानभूमीचं.
बर.
मशानभूमीचं काम केल्यावर तिथं त्यांचं वॉल कंपाऊंड त्यांना दोन एकर जागा ग्रामपंचायतीमार्फत दिला.
हं.
मशानभूमी दोन एकर जागा दिला, त्याला वॉल कंपाऊंड दिलं.
बर.
मग आता ते त्या टायमाला केलं. आता राहिलेलं पण त्यांना सांगितले मुस्लिम बंधू बंधूला, बाबा तुमचं काय राहिलेलं आहे ती पण आता आम्ही निवडून आलो पंचायत समितीला, तुमचं करून टाकतो.
बर.
हा.
आणि अ, दुसऱ्या टर्मला काय इथं रस्त्याचा प्रमुख प्रश्न आहे इथं?
रस्त्यात यशवंत ग्राम समृद्धीमधनं रस्ते केलं, पाणी पुरवठा कामं मोठी केली.
बर.
परत ज- तसलं जलस्वराज्यातनं पस्तीस लाखाची पाणी पुरवठा झाली कदम वस्तीला, अंगणवाड्या झाल्या ते कदम वस्तीला, मराठी शाळेत झाले ते गावातल्या, रस्ते झाले ते, गटरे झाले ते, एक घरकुल झाले ते.
बर. बर. बर.
आमच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये जवळजवळ दीडशे घरकुल झाले ते आणि पन्नास विहिरी झाले ते नुसते नांदुऱ्याला आमच्या.
बर. बर.
अं, रस्ते झाले ते. परत ती नेवरं ते अं, करकंब रोड आहे आता चालू, ती पण रोड भाजपनं म- भाजपच्याच काळात आता मंजूर झाला तेरा कोटी रुपयाचा.
बर.
परत ती शेवट ते पे ती पण रस्ता कॉ सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, ती पण नऊ कोटी रुपयाचा रस्ता आहे, ती बी भाजप सरकारनंच केलाय भाजपच्या ह्याच्यात.
बर.
आमच्या गावाला भाजप सरकारनं अनुदान आहे, केळीचं अनुदान आलं या, परत अं, पुराचं आलंय, पाऊस कुठं पडला तिकडे पूल झाला आणि अनुदान मिळले आम्हाला नांदुऱ्याला.
हम्म. बर.
त्यामुळे भाजपनं लाडकी बहीण असू द्या, परत दुसरी इतर काय योजना ती भाजपने एक नंबर ना आमच्या म्हणजे आपल्याला दिली ते आमच्या भागाला.
हम्म.
राहिलेला आता करोळाचा रस्ता राहिला आहे, वाड्या वस्तीवरचं करोळ आहे, कानापुरी आहे आमच्या गणातलं, उंबरा आहे, सांगवी बाजारकोट, सगळं रस्त्याची लोकांच्या आडी अडचणीची काय सगळ्या पाच वर्षात पुरा करून म्हणून त्यांना शब्द दिला.
बर. आता किराणा मालाचं दुकान ते इथपर्यंत तुमचा प्रवास आहे सगळा.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये काय असं अ, किस्से आहेत का की अत्यंत अ, वाईट होता किंवा अत्यंत ह्या गोष्टीमुळे मला समाधान मिळालं, असे काही किस्से आहेत?
नाही नाही, अत्यंत खड खडतर प्रवासातून मी इथं आलो या.
बर.
किराणा दुकान होतं त्यामुळं आमचं काय व- राजकीयही नाही, पर- पार्श्वभूमी काय नाही.
पार्श्वभूमी. बर.
त्यामुळे मीच आपलं काम करून ही करून मालकाचा तर एकदम विश्वासू माणूस आम्ही आमच्या ह्या भागातला.
बर. बर.
त्यामुळे मालकानं सांगेल ती काय ह्याच्यावर सगळं काम आम्ही केली ती कारखान्यामार्फत असू द्या, गावा कोणाचं काय ऊसाचं कवा राजकारण कोणाला काय केलं नाही आम्ही.
बर. हं.
कोणाला एवढ्या एवढ्या बारक्या पोराला सुद्धा मी कवा औरंगात तुला बोललो नाही.
बर.
सगळ्या
आता अ, तुम्ही म्हटला लहान मुलाला देखील बोलणार, पण तुमच्यावर देखील अ, तुमच्यावर तर गेल्या आता अ, म्हणजे सभा झाली त्याच्यामध्ये दहशतीचे आरोप तुमच्यावरती आहेत, तुमची दहशत आहे या भागात, गावात.
दशेत असं कोण माणूस म- दाखवा माणिक आबाची दहशत आहे असं म्हणून कोणी बी सांगू द्या, तुम्ही काय म्हणाल ती म्हणाल आम्ही हे कर तयार आहे करायला.
बर. बर.
याची लोक काय तर उठवते ती काय आहे सर्व साध्या सावा सामान्य घरात मी आलो या.
बर.
त्यामुळे कारण दहशत आहे त्या उमेदवाराची.
बर.
गावात गायला नाव दहा एकरावर त्यानं कब्जा केला या.
हम्म.
त्याचं गावात सहा ती शहाजी मुळे म्हणून आहे का, त्यांचं सासरा आहे ती ज्ञानदेव कोरके म्हणून, त्यानं गावातलं तीन सरपंच असं कोर्टा हायकोर्टात जाऊन उडवल्या त्या.
हम्म. हम्म. बर.
मग त्या गोरगरिबाला तिथं त्यांनी दोन एकराला कंपाऊंड मारलं या. कोणाला गोरगरिबाला काय पाणी देत नाही ती काय नाही काय नाही. तिथे एक शिवाजी लोंढे म्हणून आमचा कार्यकर्ता आहे मालकाचा, त्या बोरचं ती पाणी नेते ती.
हम्म.
तुम्ही तिथे कुठं पण विचारा दहशत कसं आहे त्याची.
आणि ती आमदार साहेब वगैरे सांगते काय तर त्यांचं दहशत आहे काय, काही सुद्धा नाही, त्यांची दहशत आहे साहेब.
बर.
आमच्या गावातला, आमच्या या आटीच्या आटी गावातला दाखवा माणूस, बाबा तुमची दहशत आहे, तुम्ही म्हणाल ते मी ऐकतो.
बर.
सर्वसामान्य घरातला माणूस आहे, मी सगळ्यात मिळून मिसळून राहणारा माणूस, त्याची काही सुद्धा अडचण नाही आम्हाला त्यांची.
बर. आता ज्यावेळेस निवडणुका सुरू आहेत, रणधुमाळी ही सगळी सुरू आहे, जनतेसमोर जात आहे, लोकांमध्ये मिसळत आहे, लोकांना कशा पद्धतीने विकासाचं आश्वासन देत आहे, काय विजन देत आहे, लोक त्याला कसा प्रतिसाद देत?
लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. ती काय म्हणते ती बाबा आला तुम्हाला निवडून देतो आम्ही, काय ही नाही, तुम्ही आमची कामं करा.
हम्म.
त्यांच्या डबल, त्यांनी सांगितलेल्या डबल कामं करतो आम्ही.
बर.
भाजप सरकार आहे तर त्यामुळे कशाची काय अडचण येणार नाही, निधीची नाही. पंचायत समिती बाबतीत कोणाची शिलाई मिशनी असू द्या, कोणाची विहिरी असू द्या, घरकुल असू द्या, काय पण असू द्या, त्यांचं एक काम कोणाचं अडवणार नाही.
हम्म.
कोणी शिफारस गेली लगेच काम करून चोवीस तास मी पंढरपूरलाच असतो.
बर.
सगळे आठीच्या आठ गावात सगळीकडे फिरून आम्हाला आता सतरा हजार तीनशे मतदान आहे.
हम्म.
त्यामुळे कोणाची काय तक्रार येऊ देणार नाही, काय नाही. सगळं मालकाचा जसा आदेश येईल तसा काम करायला आमच्या मी एक नंबर नाही.
बर. गणामधला तुमचा जनसंपर्क कसा आहे, आपलं गाव सोडून बाहेर?
ज्यांना मग जिल्हा चांगला आहे, पे हे एक नंबर आहे. पे म्हणजे आमचंच गाव आहे जवळ, आम्ही त्याच गावात असतो रोज.
हा.
बारक्याचं बारक्या मनापासून मोठ्या पत्र आम्ही प्यातच आमचं सगळं झालंय.
बर.
उमर ही कानापूर आपलं सांगवी बी एक नंबर आहे आम्हाला.
हम्म.
त्यांच्या सगळ्या ओळखी पोटऱ्यांच्या म्हणजे असा आमचा एक जनसंपर्क आहे मित्र परिवाराचा या भागात.
बर. हम्म.
आता सगळं कानापुरी असेल, करोळी असेल, उंबरे असेल, सगळ्यात एक नंबर आमचा जनसंपर्क आहे.
बर. आबा, गावचा येणारा प्रमुख रस्ता असेल, अजून गणातलं जे काही गटातला रस्ता आहे त्याची अवस्था खूप भीषण आहे आणि वाटतंय का तुम्हाला हा सगळा रस्त्यांचा विकास होईल, हे सगळं तुम्ही पुढे घेऊन जाल, विकास काम होतील?
होतं की काय, आमचे प्रशांत मालक आहेत, बबनदादा आहेत, त्यांचे मुलगा रणजित भाई आहेत, परत कल्याणराव काळे साहेब आमच्या संघ आहेत, राजू बापूचा पोरगा आहे, गणेश पाटील आहे.
हां. हां. हम्म. हम्म. हम्म.
ती काय त्यासारखं त्यात परत अजून आम्हाला मेन म्हणजे पालकमंत्री आमच्यासारखं पाडासारखं आमच्या पाठीमाग आहेत.
बर.
त्यामुळे रस्त्याचा निधी फिधी काही कमी पडू देणार नाही.
बर.
पालकमंत्रीकडे जाऊन सगळा निधी फिधी खिचून आम्ही दुसऱ्या गटातला सुद्धा आम्ही आमच्या गटात आणू शकतो असले उमेदवार आहे.
बर.
आणि आमच्या जोडीला जिल्हा परिषद गटात करकंब गटातून आदिनाथ मालक देशमुख आहेत, ती पण एक उमेदवार एक नंबर आहे.
हम्म. बर.
त्याचं पण करकंब गणात गावात सरपंचाच्या गावात एक नंबर काम आहे त्यांचं, ती माझ्या जोडीला आहे ना.
हम्म.
मी इथनं उंबरे पंचायत समिती गणात नाही, त्यामुळे तुमच्या रस्त्याची कुठली अडचण येऊ देणार नाही, कुठल्या शासकीय ह्याच्यातली काय अडचण येऊ देणार नाही.
हम्म.
आणि विशेष म्हणजे वर मुख्यमंत्री आमचं सगळं भाजपचंच आहे ना, वर केंद्र आपल्या राज्यात सत्ता का भाजपचीच आहे, तर केंद्रात भाजपचीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं काय आम्हाला कमळ चिन्ह आहे, त्यामुळं आम्ही कशाला काही कमी पडणार नाही.
हम्म.
विजय तर आमचा आजच आहे, पण आता अगदी समोर नाही, त्यामुळं आपलं चालू आहे.
हम्म.
रस्त्याची कुठली काही अडचण देणार जाणार नाही. आधीचे आमचं ते आदिनाथ मालक मी दोघं मिळून परत अजून करकंब पंचायत समिती गणातून राहुल काका पुरवत आहे, ती पण आमच्यासारखा तरुण तडफदार आहे, असा एक नंबरनं कामं करणारे.
हम्म.
तिन्ही आमच्या गटात करकंब गटात एक नंबरनं उमेदवार मालकानं, रणजित भायानं, बबनदादानं, कल्याणराव काळे साहेबानं, गणेश पाटलानं दिले ती आम्हाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकदम एक नंबरनं काम करून पुढच्या वेळेस तुम्ही ज्या वेळेस असाल, आता खडतर रस्त्यात आलाय, पुढच्या वेळेस तुमचा तुम्ही एक नंबरनं रस्त्यानं डांबरीनं येणार इथनं.
हम्म.
आणि तुम तुम्ही जी लोकांना जे आश्वासन दिले ती आम्ही सगळी पुरं करून एका वर्षात सगळ्या गावागावात जाऊन रस्तं, पाणी, वाड्या वस्त्याचं सगळं एक नंबरनं आम्ही करतो, काही दिलं पडणार नाही.
हम्म.
आणि आम्हाला तर वर पंचायत समिती आमची मालकाचीच आहे, या सगळे जे असले मिळून तिथं काय आम्हाला निधी का कमी तर नाही ना.
बर.
जिल्हा परिषद बी आपली भाजपचीच येणार आहे, त्यामुळे जिल्हा परिषदनं बी आम्ही निधी खिचून आणू, काय अडचण येणार नाही. सगळ्या रस्त्याची आमच्या गावातली कुठली पॅच येणार नाही, सांगवीची नाही, बाजलकोट, जळवली, उंबर, करोळ, कानापुरीची काही अडचण येणार नाही.
बाबा, ह्या अगोदर देखील आता जिल्हा परिषदेचे जे सदस्य होते त्यांनी जवळपास दहा वर्ष इथं त्यांची सत्ता होती. आता तुमचीच अगोदर सत्ता होती, त्यांच्या कार्यकाळात काही विकास कामं झाली नाहीत. रस्त्याचे तुम्ही कामं आता रस्त्यावरती चर्चा केली आपण, रस्त्याची कामं अशी निकृष्ट दर्जे झालीत असं चर्चा होत आहे आणि त्यांच्या ठेकेदारीवरून देखील अनेक आरोप करतायत. काय हे सगळं प्रकरण आहे, कसं?
मालकाने त्यांना दोन बारे उमेदवारी दिली, त्यांना एकदा दिली, त्यांच्या घरच्यांना एक दिली, सभापती केलं मालकाने त्यांना जिल्हा परिषदमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी काही कामं केली नाही ती.
बर.
आणि परत मालकाला शेवटच्या क्षणी मालकापत्र म्हणली बाबा आम्ही तुमचं तर तुमचं तर, परत शेवटच्या एक दिवसात तिकडे गेली, विरुद्ध आमदारकडे गेली.
बर.
आम्ही मालकाने आमच्या ह्या सगळ्या गावाला विचारलं बाबा ही उमेदवार कसा आहे, लोकांनी सगळ्यांनी त्याला नाकारलं, त्याला देऊ नका, ती ठेकेदार आहे, ती रस्ता नीट करत नाही, काय नाही, नुसतं पैसे मारतय घेतय आणि रस्ता दाखवतो आणि बिल काढतंय.
बर. हां. हम्म.
त्यामुळे इकडले आमच्या सगळ्या गावांनी करकंबनी त्याला सगळ्या नाकारलंय आणि विरुद्ध विरोध आमदारकडे ती गेलाय.
बर. बर.
त्यामुळे त्याचं काही नाही, त्याचं काय नाही, त्याला कोण स्वीकारणार नाही, त्याला कोण मत देणार नाही. ते उगाच नुसतं सांगतंय मी मालकाचा आहे, मी दहा वर्ष काम केलंय, काही सुद्धा काम त्याने केलेलं नाही. आता दुसरा ते या पक्षी जिल्हा परिषद सदस्य मालकाने जे आम्हाला दिला तगडा आहे, एक नंबरचं काम करणारा उमेदवार आहे.
बर.
त्यामुळे आदिनाथ मालकालाच लोकांनी पसंती दिली. करकंबमध्ये नाही, आमच्या भागात नाही, तिकडं बार्डी, खरातवाडी, जाधववाडी त्याला येऊ सुद्धा देत नाही.
बर.
तू बाबा आला ते आला, काम बी ना केली नाही ती नाही ती, पण तू इतकी दिवस मालकाकडे होता आणि विरोध पार्टीत कसा गेला?
हम्म.
त्याला लोक म्हणतो थांब, तू काय निवडणूक लढू नको, दहा वर्ष झालं तरी तिने मालकाला पण गद्दारी केली आणि विरोध पार्टीच्या आमदारकडे गेलाय.
बर.
आता म्हणते मी माझ्याकडे पैसे येतं, मी पैशाच्या जीवावर मत घेतो, साफ खोटा आहे. पैशावर कोण बोलणारी माणसं आमच्यात नाही ती.
बर.
करकंबमध्ये नाही, आमच्या या आठ गावात नाही, बारडी, जाधववाडी, खरातवाडी कोणीही त्याला कोण पैसे नाही. ती म्हणते माझ्याकडे पैसा येतो, मी दहा कोट वाटतो, बारा कोट वाटतो मी तू, त्याला काय नाही, लोक पैसे घेते त्याला मत देत नाही.
बर.
ती त्यानं कुठल्याच गावाला रस्ते केले नाही. तर तुम्ही तिकडं करोळ जावा, कानापुरी, उमर, सांगवी, बाजलकोट, नांदुरे, पे.
हम्म.
आता ही जी रस्ता आहे ती आमचा प्रेशन मालकानं मंजूर करून आणलेला रस्ता आहे ना. आता लोकांना सांगतोय मी रस्ता केलाय, त्याचं काही सुद्धा नाही. ती नुसतं उगं ठेकेदार दवाखान्याची कामं ती घेत.
हम्म.
आपले जे सबस्टेशन, आपले जे दवाखान्याचे सर सबस्टेशन आहे करकंब सारखं, ते सगळे आमच्या गाव उमऱ्यात केले, निमतवाडी केले, त्याच्या भावाने केले सगळी ठेक्यात.
हम्म. हम्म.
तिथं पण खूप दर्जाची कामं केली ती, त्यामुळे तिथं सुद्धा त्याला कोण लोकांनी स्वीकारलं नाही. त्यामुळे ती त्याला लोक म्हणजे थांब, तू विरोध पार्टीत जाऊ नको, तरी ती गेलाय.
हम्म.
त्याला ते पैसे जेव्हा मस्तीवरती गेलाय, त्यामुळे त्याला कोण स्वीकारत नाही, काय नाही, त्याचं काही सुद्धा काय नाही.
हम्म. हे सगळं करत असताना तुम्ही प्रचार दौरा सुरू केलाय, रणधुमाळी सुरू आहे, तुम्हाला विरोधकांचं आव्हान वाटतं का ह्यामध्ये?
नाही नाही, काय सुद्धा नाही. विरोधकात काय आहे, काय त्याचं नाहीच ना. काय पंचायत समिती ती निवडून येणार नाही, ती त्यांची पंचायत समिती नाही. उगाच काय तर उमेदवारच नव्हतं त्यांना, हिनं परत उमेदवार केले त्या अभिजित पाटलानं विरोधक गटाला. ती मालकासंगच युती करत होता, पण त्याला कोणी मालकांजवळ घेतले नसल्यामुळे त्याला उमेदवार नव्हतं, त्याचा उभा केलेला आहे ते उमेदवार दुसरीकडे.
हम्म.
आमच्या ते एक आहे त्याचा, ती तर ती सगळं एकदम बामटा आहे. ती उमेदवार जी आहे ती आमच्या विरोधात बामटा आहे, लाबाड बोलते या.
बर. हम्म. हम्म.
ती म्हणते ही तुम्ही असं तसं काही सुद्धा नाही. सगळ्यात तुम्ही उमऱ्याला विचारा, कुठं ते आमच्या भागात गणात कुठं बिन जाऊन विचारा, त्याचं काही नाही. ती विठ्ठल कारखान्याला पडलेला आहे, ग्रामपंचायत सरपंचाला पडलेला आहे, त्यामुळे कोण त्याला स्वीकारत नाही.
हम्म. हम्म.
ते आता उगं म्हणते मी, ती पण पैसे जीवावरच करते, आम्ही निवडून येऊ, काही सुद्धा नाही. त्याला दोन बरे ती पडले ग्रामपंचायतीला सुद्धा आमच्या ते आमचा आमच्या पार्टीतल्या मालकाच्या बापू बापू साहेब म्हणून आहे ती, त्यांनी त्याला पाडले, अडीचशे मतांना पडले.
हम्म. बर.
त्याला गोरगरीब तिथं उमऱ्यात कुणीही काय स्वीकारत नाही ती. आणि आमच्या भागात बी नाही, उगाच म्हणते आम्हाला आमच्यात आहे, इकडे येऊन हे करते, त्याची काय निश्चित दहशत आहे. आणि त्याला ते अभिजित पाटील म्हणते ह्यांची दहशत आहे, ती काय तर सांगते. अभिजित पाटलाचं सुद्धा काय नाही, आमदारकीला वारं होतं तसं कुठलं वारं राहिलेलं नाही. त्याला अभिजित पाटलाला कळलं नऊ तारखेला काय आहे ती इकडल्या भागाला कळल, किती आपला गट आहे, किती माणसं आहे ती नऊ तारखेला कळल.
त्यांना काय आव्हान कराल?
मी मतदाराला एवढंच की हात जोडून विनंती आहे की बाबा तुम्ही कुणाच्या बोल थापाला बळी पडू नका.
हा.
तुम्हाला जी काय असेल ते आमची आम्ही आड अडचणी पाक समजून घेतो, तुमची कामं सगळी करतो.
हम्म.
पर आम्हाला दोघांवर जिल्हा परिषद आदिनाथ देशमुख यांचं बी कमळ आहे, त्यांचं बी चिन्ह कमळ आहे.
हम्म.
मी उमरे गणातनं पंचायत समिती गणात नाही, मग आमचं बी कमळ आहे. लोकांनी सगळ्याला ना बोल थप्पा पडता आम्हाला दोघाला बी कमळाच्या पुढलं बटन दाबून दोघाला बी बहुमताने विजय करावं आणि त्यांची जी काय अपेक्षा आहे तेवढं सगळ्या पूर्ण आम्ही करून सगळ्याची नमस्कार करून हे करतो.
बर. आबा, आता शेवटाकडे येऊया. एक प्रश्न विचारतो की तुमच्यासारखेच लोकशाही अनेक उमेदवारांना उभा राहण्याचा अधिकार आहे, पण लोकांनी तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे असं मत आहे?
हाय त्यांना माहित आहे ना, एक पोरगा चांगला आहे, आपण काय सांगितलं तर कवा नाही, एक फोन केला तरी आपण उचलतो, रात्री किती बी वाजता फोन करू द्या, काय नाही, कोणाची अडचण येत नाही, काय नाही.
त्यामुळे लोक म्हणजे राहू द्या, आता आबा आपल्या भागात आहे, आबाला आपण सगळी शिफारस करू. ती ज्या वेळेस जनतेने सांगितलं बाबा तुमच्या ग्रामपंचायतीचा जसा विकास केला आहे तसा आमच्या बी ग्रामपंचायतीचा विकास तुम्ही करा.
हम्म.
आम्ही काय त्यांना मी सांगितलं बाबा आमच्या पक्षी तुमचा सुद्धा विकास भरपूर करतो आम्ही. तिथं काय कोणाचा रस्ता असू द्या, काय असू द्या, सगळ्याला माझी मी खंबीर आहे.
तर हे होते अ, उंबरे गटाचे अ, पंचायत समितीचे उमेदवार माणिक आबा माने. आबा, तुम्ही सह्याद्री न्यूज साठी वेळ दिलात त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद आणि अ, थांबूया आपण इथे.